नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. माझ्या रुचिरा या चॅनेलवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच माझा नातू समीहन बडे याच्या वाढदिवसाकरता म्हणून मी ओल्या नारळाच्या करंजा बनवते आहे, तर त्या आपण बघणार आहोत कशा करायच्या. हा आहे नारळाचा चव, एक नारळाचा आहे तो. त्याच्यामध्ये आपण पाऊण वाटी म्हणजे वाडगा साखर घालणार आहोत. हे आता आपण गॅसवर मिश्रण तयार करायचं आहे. साखर विरघळली की आपलं हे सारण तयार होणार आहे. मी पूर्ण साखर घातली आहे, तुम्ही थोडा गूळ थोडी साखर असं पण वापरू शकता. गुळाने खमंगपणा जास्त येतो, पण यामध्ये गुलकंद वापरायचा असल्यामुळे मी साखरेचा वापर केला याच्यासाठी. सारण जेव्हा तयार होईल तेव्हा घालण्याकरता म्हणून आपण एक चमचा तांदूळाचं पीठ यामध्ये वापरणार आहोत, म्हणजे सारण मिळून येतं. आता गणपतीचे दिवस म्हणजे नारळ काय, तांदूळाचं पीठ काय, अगदी लयलूट असते. आपण मोदकही तयार करत असतो, गोड सगळे पदार्थ तयार होतात, कारण बाप्पाच्या नैवेद्यासाठी म्हणून वेगवेगळे पदार्थ तयार करावे लागतात. गौरी करता म्हणून आपण करंजाही तयार करतो. यामधली ओल्या नारळाची करंजी आपण तयार करतोय. ओल्या खोबऱ्याचं हे सारण तयार व्हायला वेळ लागतच नाही. नारळाचा थोडासा रंग बदलला, ट्रान्सपरंट पारदर्शक असा दिसला आणि साखर विरघळली की हे सारण आपलं तयार होणार आहे. हे आपण बघतो आहोत तयार झालेलं आहे. आता यामध्ये एकच चमचा आपल्याला तांदूळाचं पीठ घालून द्यायचं आहे, तेही आता आपण मिसळणार आहोत. काही काही ह्या ज्या ट्रिक्स असतात त्या जुन्या लोकांना बरोबर माहिती असतात. खवा घालायचा असेल तर तो आधी परतून घ्यायचा, कोणतीही दुधाची गोष्ट आहे त्यामुळे ती आधी परतून घ्यायची खमंग आणि याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. यामध्ये एक चमचा गुलकंद घालून देणार आहोत. पुन्हा आपल्याला हे सगळं मिसळून द्यायचं आहे आणि आपलं सारण आता तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. यामध्ये आपण आता बेदाणे घालून घ्यायचे आहेत थोडे. आपण काजूही घालू शकतो, ड्रायफ्रुट्स वगैरे वापरता येतील, पण मध्ये असं लागायला नको किंवा करंजी फुटायला नको म्हणून मी फक्त बेदाणे यामध्ये वापरलेले आहेत. आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. वेलची पावडर ती घालणार आहे. हे आपण आता सारण गार करत ठेवणार आहोत. तोपर्यंत करंजीच्या पारीसाठी आपण हे पीठ तयार करून घेणार आहोत. याकरता जेवढा मैदा आहे तेवढाच आपल्याला रवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुपाचं मोहन किंवा तेलाचं तीन ते चार चमचे आपल्याला वापरायचं आहे. थोडंसं मीठ चवीकरता. हे पीठ आपण पाण्यामध्ये न भिजवता दुधामध्ये भिजवणार आहोत. यासाठी आपल्याला तुपाचं मोहन गरम घ्यायचं आहे. तुम्ही गार घेतलं तरी चालेल, पण खुसखुशीतपणा यावा म्हणून आपण गरम तुपाचं मोहन यामध्ये घालणार आहोत. तूप गरम झालेलं आहे. गॅस मी बंद करते कारण जळलेलं तूप चांगलं नाही लागणार. आपण मैदा घेतो त्याकरता हा बारीक रवा आहे तो पण घालायचा आहे. हे तूपही आपण घालून द्यायचं आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ. आता आपल्याला घट्ट पीठ भिजवायचं आहे दुधाचा वापर करून. दूध नाही वापरलं तरी सुद्धा चालेल, निम्म दूध निम्म पाणी हे सुद्धा चालेल. जे आपल्याला शक्य आहे ते आपण वापरून घ्यायचं आहे. त्याकरता आधी आपण पीठ चांगलं कालवून घेऊया. आता दूध घालून आपण ते मळून घेणार आहोत. मी यामध्ये थोडासा अजून मैदा घालून दिलेला आहे, साधारण या वाडग्याप्रमाणे पाऊण वाडगा. करंजी करताना आपल्याला पीठ थोडंसं बत्त्याने घाव घालून घ्यायचं आहे. थोडा वेळ याला ठेवू द्यायचा आहे. आता इकडे सारण सुद्धा आपलं गार होत आहे, पीठ पण थोडं सेट होईल. करंजीचं पीठ आपण भिजवून ठेवलेलं होतं, त्याला अर्धा तास झालेला आहे. आपण आता हे कुटून घ्यायचं आहे. खलबत्ता असेल तर कुटून घ्या, नसेल तर मिक्सरमधून काढा, कारण यामध्ये रवा आहे. यामध्येच मी बत्त्याने घाव घालते. गोळा छान असा कुटून झालेला आहे. याप्रमाणे आपल्या लाट्या तयार करून झालेल्या आहेत करंजी करता म्हणून. त्याच्या सगळ्याच्या पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. तळणीसाठी आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे आपल्या पुऱ्या लाटून तयार आहेत. पीठ घट्टसर भिजवलेलं असल्यामुळे खुटखुटीत अशा या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. करंजी तयार करून घ्यायची आहे आपल्याला. त्यापूर्वी आपण तेल तापत ठेवूया.
करंजी केल्यानंतर आपल्याला मोदक पण करायचा असतो, म्हणून हा मोदक आपण करून घेतोय. करंज्या आता आपण कातून घ्यायच्या आहेत कातण्याच्या साहाय्याने. थोडंसं अंतर ठेवायचं, जवळ असेल तर मग करंजी फुटेल, म्हणून थोड्या अंतरावर कातण्याच्या साहाय्याने आपण कातून घेतलेला आहे. याप्रमाणे सगळ्या करंज्या आपण कातून घेणार आहोत. मोठा गॅस न करता मंद आचेवरच आपण हे तळून घ्यायचे आहे. याप्रमाणे आपल्या ओल्या खोबऱ्याच्या गुलकंद घातलेल्या खमंग खुसखुशीत अशा करंज्या तयार आहेत. तुम्ही पण याप्रमाणे करून बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. याप्रमाणे रुची रागदारीने तयार होणारा माझा Ruchira Channel हा नक्की बघायला विसरू नका. तर धन्यवाद. भेटूया आपण पुन्हा आणखी एखाद्या छान व्हिडिओसह. धन्यवाद.